श्रावण मास दिनांक 25 जुलै 2025 रोजी श्रावण मास सुरू होत आहे. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेला सर्वश्रेष्ठ मानला जातो. म्हणून या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. अभिषेक, पठण, होम हवन, उपवास, व्रत केले जातात. त्यात निराहार व्रत, एकान्न व्रत, नक्तव्रत, मौन व्रत, कर्पूर होम, दानधर्म, सत्संकल्प केले जातात. या महिन्यात दर शुक्रवारी जिवतिकाचे पूजन केले जाते. सौभाग्यदायक मंगळागौरी उत्सव साजरा केला जातो. शिवपार्वती गणेशाचे पूजन करतात. हा महिना प्राणीमात्रांवर दया करण्यास सांगणारा, त्यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून त्यांच्याशी नाते जोडणारा आहे. म्हणून या महिन्यात नागपंचमी, बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सागराशी संबंधित नारळी पौर्णिमा साजरी करण्यात येते. बहीण भावाचे पवित्र प्रेमाचे बंधन राखी पौर्णिमा हा सणही मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. श्रावण मासातील व्रतवैकल्ये. श्रावण मासात कुठले कुठले व्रतवैकल्ये केले जातात ते आपण बघू. नक्तव्रत दिवसा उपवास करून पूर्ण श्रावण मास दररोज नक्तव्रत म्हणजे फक्त सायंकाळी आहार घेणे. ज्यांना पूर्ण निरंकार शक्य नाही त्यांनी उपवासाचा एखादा पदार्थ खाऊन एकदा पाणी प्यावे. भगवान शिवाबरोबर प्रत्येक वारानुसार त्या त्या देवतेचेही पूजन करावे.
दर श्रावण सोमवार उपवास सायंकाळी सोडावा. पण उपवास सोडल्यानंतर मंगळवारी सूर्योदयापर्यंत कुठलेही अन्न खाऊ नये. श्रावण महिन्यात श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण करावे अथवा रोज 1-2 अध्याय वाचून एक महिन्यात पारायण पूर्ण करावे.